साखरेबद्दल तुमचे काय मत आहे आणि लोकांना काय सल्ला द्याल? पांढरी साखर.
मी पूर्णपणे पांढऱ्या साखरेच्या विरोधात आहे. कारण मी एका संशोधनामध्ये वाचले की फक्त एक चमचा साखर तुमची रोगप्रतिकारशक्ती पुढच्या दोन ते अडीच तीन तासासाठी पन्नास टक्क्यांनी कमी करू शकते. तेव्हा मी साखरेला बाय म्हटले आणि मी लोकांनाही सांगतो की तुम्ही पांढऱ्या साखरेला बाय म्हणा. त्याऐवजी मी त्यांना सांगतो की तुम्ही नारळाची साखर, गूळ किंवा आपलं मध वापरा.
Gurudev, कॅन्सरशी याचा काय संबंध आहे? कारण आम्ही नेहमी पाहतो की कॅन्सर झालेला कोणीही आमच्याकडे आले की जरी त्यांचे रिपोर्ट नाही पाहिले तरी ते जगाच्या कुठल्याही भागात असले तरी आम्ही पहिल्यांदा सांगतो पांढरी साखर बंद करा, कारण ती कॅन्सर सेलसाठी अन्न आहे. हे कारखाने बंद करणं उत्तम ठरेल.
ते गूळ, गुळाची पूड तयार करू शकतात, कारण गुळामध्ये झिंक आहे, लोह आहे, कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे. आम्ही ऊस उत्पादकांच्या विरोधात नाहीये. खरं तर ऊसाची साखर चांगली आहे, पण रिफाईंड साखरेबद्दल जागरूकता निर्माण करावी लागेल. लोकांना ह्याची माहितीच नाहीये. अगदी तुम्ही मंदिरात जा, तुम्ही पहा, प्रसादही तिथं पांढरी साखर देतात.
आधी प्रसादात गूळ वापरला जायचा का?
पांढरी साखर कधीच पारंपरिक नव्हती.